नुकतीच sharad pawar यांची पत्रकार परिषद दिल्लीमध्ये झाली. यामध्ये बोलत असताना आजच्या बैठकीमध्ये पुढची रणनीती ठरवू असं sharad pawar यांनी म्हटलेलं आहे. तर चंद्राबाबू, NitishKumar यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही असं वक्तव्य देखील sharad pawar यांनी केलेलं आहे. दिल्लीमध्ये आज मोदी विरोधकांची बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी sharad pawar दिल्लीमध्ये गेलेले आहेत. तिथे जाऊन त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. चंद्राबाबू तसेच NitishKumar यांच्यासोबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आजच्या बैठकीमध्ये पुढची रणनीती ठरवू असं देखील sharad pawar यांनी म्हटलंय.
मैं अभी हमारी बात भी किसी से हुई. ये तय हुआ, रात को खड़गे खड़गे साहब का फोन आ गया कि आज शाम को छह बजे मिलने की आवश्यकता है. अशोका होटल में मीटिंग बुलाई है, तो राज्य के जितने हमारे साथी हैं, सभी को वहाँ निमंत्रित किया है. वहाँ हम बैठकर आगे की रणनीति तय करेंगे. जो कोई डिस्कशन हुआ वो लिमिटेड डिस्कशन हुआ. इसमें चाहे सरकार बनाने की बात हो या और कोई बात हो, इस पर कोई डिस्कशन हुआ नहीं.